मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येते. प्राप्तिकर विभागाचा सविस्तर अहवाल राज्य सरकारला प्राप्त झालाय, तर आता लाभार्थ्यांच्या पात्रतेची कडक पडताळणी केली जाणार आहे.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या येत असताना लाडक्या बहिणीचं जे काही सरकारनं लागू केलेलं किंवा सुरू केलेलं जे काही पोर्टल आहे तर त्याच्यावर नेमकी खरी माहिती काय आहे? कारण लाडक्या बहिणीच्या संदर्भात दररोज तीन हजार जमा झाले, साडेचार हजार जमा झाले, दीड दीड हजार जमा झाले, या बारा जिल्ह्यात झाले, त्या बारा बँकात झाले, पाच मिनिटापूर्वी एस एम एस आला, रात्री उशिरा जी आर आला, रात्री उशिरा मंत्रिमंडळाची बैठक झाली, अशा बातम्या सातत्यानं येत असतात. त्या किती खऱ्या किती खोट्या याची पडताळणी तुम्ही करायची. मात्र सध्या महाराष्ट्र शासनाचं जे काही पोर्टल आहे माझी लाडकी बहीणचं, तर ते तुमच्या समोर लॉग इन आहे. हे इथं हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक शासनाकडून दिलेला आहे एकशे एक्क्याऐंशी. मात्र हा रात्रंदिवस लावत बसा, हा लागत नाही. एकतीस डिसेंबर ही केवायसीची अंतिम मुदत होती, केवायसीची मुदतवाढ झाली, अशा अनेक बातम्या आल्या. मात्र या पोर्टलवर अजून तसं काही दिसत नाहीये. दुसरीकडे जी काही सांगितलं गेलं की तेरा जानेवारीला आणि एकतीस डिसेंबरला काही महिलांच्या खात्याला पैसे जमा झाले. अंगणवाडीच्या सेविकामार्फत किंवा मदतनीसामार्फत पुन्हा घरोघर जाऊन तपासणी केली जाणार आहे, त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतले जाणार आहे. मात्र हा फॉर्म नेमका कशा स्वरूपाचा असणार आहे, तिथं काय माहिती द्यायची, याबाबत कुठल्याच दिशानिर्देश गाईडलाईन सरकारकडून जाहीर करण्यात आलेले नाहीत. आता या पोर्टलवर हे इथं त्रुटी नोंदवायचं आहे, तर याच्यावर जर गेलं आपण तर इथं आपल्याला काय तमाशा दिसतो ते तुम्ही तुमच्या डोळ्यानंच बघा. कारण हे sorry the file have requested does not exist, म्हणजे त्रुटी पण तुम्ही त्या ठिकाणी नोंदवू शकत नाही. बरं, इथं जर म्हटलं अर्जदार लॉग इन जर करायचं तर दिवसभर मोबाईल नंबर टाकून, पासवर्ड टाकून किंवा क्रिएट अकाउंट करत बसा, फॉरगेट पासवर्ड करत बसा, किंवा अकाउंट लॉक झाला असेल तर त्याला रिसेट करण्याचा प्रयत्न करा. याच्यावर काहीही होत नाही, कारण हे सरकारनंच सगळ्या याच्यात गोमाशा आणून सोडलेल्या आहेत. सरकारला एनकेन प्रकारे लाडक्या बहिणींना त्रास द्यायचा आहे हे अनेक वेळा यापूर्वी सिद्ध झालेलं आहे. आणि या लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे काही सरकारकडून पुन्हा वारंवार अपडेट येत आहेत की योग्य वेळ आली की आम्ही एकवीसशे रुपये देणार, हे करणार, ते करणार, तर ह्या सगळ्या बतावण्या आहेत, भूलथापा आहेत. महाराष्ट्र शासनाची जी काही लाडकी बहीण योजना आहे तर जून चोवीस दोन हजार चोवीस पासून सातत्यानं लाडक्या बहिणींना त्रास देत आहे. अडीच कोटी महिला पूर्वी पात्र ठरल्या होत्या, मात्र इथं जी काही आकडेवारी आहे तर ती एक कोटी बारा लाखाची प्राप्त अर्जांची संख्या आहे आणि पोर्टलवर मंजूर अर्जाची संख्या जी दाखवली जाते तर ती एक कोटी सहा लाख आहे आणि एकूण लाभार्थ्याची संख्या इथं तरी झिरो आहे. आणि ही रिकामी माहिती जी सुरुवातीला दिली होती तीच माहिती या ठिकाणी आहे. बाकी जे काही आहे तर याच्यामध्ये अर्जदार लॉग इन जो काही ई केवायसीचा ऑप्शन होता तो सध्या तरी गायब दिसतो आहे. आणि अशा स्थितीमध्ये जे काही अधिक जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर याच्यावर कुठलीही माहिती नाही किंवा दिशाभूल करणारी, संभ्रमित करणारी माहिती आहे. तेव्हा जेव्हा अंगणवाडीच्या बाया तुमच्या घरी येतील तर त्यावेळेस त्यांना माहिती द्या. बाकी अशा खोट्या बातम्यावर किंवा इतर चुकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. याच्यामुळे होतं काय की तुमचे कामधंदे सोडून आपल्याला विनाकारण बँकेत जातो, केवायसी करतो, ऑनलाईन सेंटरवर जातो, तिथं फक्त आपलं नुकसान होतं, दुसरं काहीच पदरात पडत नाही. जेव्हा आपल्या नशिबात असतं तेव्हा आपोआप येईल. सरकार सध्या अडचणीत आहे आणि एक दोन दिवसात अर्थसंकल्प जाहीर होईल, त्याच्यानंतरच आपल्याला काय खरी ती स्थिती कळेल. तुर्तास धन्यवाद.